आवाज येतोय म्हणायचं सध्या. आज शिक्षक दिन म्हणजे खरं तर उद्या आहे, पण उद्या सुट्टी असल्यामुळे आज घेतलं. प्रथम जे आज जे नववी आणि दहावीचे जे विद्यार्थी शिक्षक बनले त्यांना प्रथम शिक्षक दिनाच्या शुभेच्छा, कारण आज त्यांना कळणार आहे आज शिक्षक झाल्यानंतर कसं वाटतं. मी काय जास्त बोलणार नाही. भोसले मॅडमनी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. मी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे शिक्षक म्हणजे. आवाज येतोय का पाठीमागं? Yes or no? हा, मी जे काय सांगणार आहे ते माझ्या कवितेतून सांगणार आहे. कवितेचं नाव आहे शिक्षक म्हणजे. शिक्षक म्हणजे असे एक नाव, शिक्षक म्हणजे असे एक नाव ज्या नावावर विश्वास ठेवते सारे गाव, ज्या नावावर विश्वास ठेवते सारे गाव. शिक्षक म्हणजे शिक्षणाचा श्वास, शिक्षक म्हणजे शिक्षणाचा श्वास, विद्यार्थ्याची आस. शिक्षक म्हणजे असा एक गंध, शिक्षक म्हणजे असा एक गंध जो समाजात फुलवत राहतो सुगंध. शिक्षक म्हणजे अशी एक भीती, शिक्षक म्हणजे अशी एक भीती जी विद्यार्थ्याच्या जीवनाला देते गती. शिक्षक म्हणजे असा एक उपकार, शिक्षक म्हणजे असा एक उपकार जो स्वप्नांना करतो साकार. शिक्षक म्हणजे काळा पांढरा रंग, शिक्षक म्हणजे काळा पांढरा रंग जो भरतो मुलांच्या आयुष्यात सप्तरंग. शिक्षक म्हणजे असा एक गर्व, शिक्षक म्हणजे असा एक गर्व जो वाटतो आम्हाला.